Jalgaon जिल्ह्यामधल्या Amalner तालुक्यातल्या दहिवदमध्ये एका मिनिटात 1008 झाडं लावण्याचा अभिनव उपक्रम करण्यात आला. गेल्या 3-4 वर्षांपासून जिल्ह्यात दुष्काळ होता, मात्र यंदा पावसानं चांगली साथ दिली आहे, त्यामुळे बळीराजा सुखी आहे. याचाच लाभ घेत गावातल्या तरुणांनी ग्रामपंचायतीच्या मदतीनं झाडं लावण्याचा निर्धार केला. यातून कारगिल दिनाचं निमित्त साधत गावातल्या 3 शाळातल्या विद्यार्थ्यांनी रानमाळावर जाऊन एकाच मिनिटात 1008 झाडांची लागवड केली. यासाठी 1008 व्यक्तींची निवड करण्यात आली. यात विद्यार्थी आणि ग्रामस्थांचा समावेश होता. मात्र सारं गाव आणि तालुक्यातल्या आमदारांसह सर्व लोकप्रतिनिधींनी देखील मोठ्या संख्येने यात सहभाग नोंदवला.
दैवत गावामध्ये या ठिकाणी हा जो कार्यक्रम झाला, निश्चितच या कार्यक्रमातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रेरणा घेऊन इतरही ग्रामपंचायती ज्या असतील, पूर्ण महाराष्ट्रातील सबंध ग्रामपंचायती ज्या आहेत, इतर ज्या काही समाजसेवी संस्था आहेत, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमातून प्रेरणा घेऊन अशा मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड एका वेळी करावी, एका ठिकाणी करावी, जेणेकरून त्यांचं संरक्षण करणं, त्यांचं संगोपन करणं शक्य होईल.
दहिवद गावाचा जो विकास मंच आहे, दहिवद येथील जे ग्रामस्थ आणि प्रतिष्ठित लोक आणि लोकसहभागातून विद्यार्थी, गुरुजन, सन्माननीय तहसीलदार साहेब, पंकज भाऊ, सर्व इथले प्रतिष्ठित नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी जो सहभाग दाखवला, हा 13 कोटीचा उद्देश खूप मोठ्या प्रमाणात उद्देश साध्य झालेला आहे.